नमस्कार, एस सी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. साक्री तालुक्यातील शेवरीपाडा येथे विहिरीत बिबट्या पडल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण. पिंपळनेर शहरापासून जवळच असलेल्या शेवरीपाडा गावामध्ये एका दीड वर्षाच्या बिबट्याची विहिरीत पडल्याची वार्ता समजल्यानंतर नागरिकांची चांगलीच धांदल उडाली. पिंपळनेर वन विभागाच्या हद्दीत घडलेल्या या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली. मात्र वन विभागाच्या पथकाने तातडीने केलेल्या बचाव कार्यामुळे विहिरीत पडलेल्या बिबट्याचा जीव वाचला आणि गावकऱ्यांनी सुटकेचा श्वास घेतला. सकाळीच विहिरीजवळून जात असताना दिगंबर गांगुर्डे यांना बिबट्याच्या मोठ्या किंकाळ्या ऐकू आल्या. त्यांनी सरपंचांना माहिती दिल्यावर सर्वांनी पाहणी केली आणि बिबट्या विहिरीत पडल्याचे समजले. त्यानंतर तातडीने वन विभागाला कळवण्यात आले. बिबट्याला पाहण्यासाठी घटनास्थळी लोकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. या घटनेची माहिती मिळताच येथील आर एफ ओ ओंकार ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली. यात वनपाल आर व्ही चौरे, वनपाल दयाराम सोनवणे, वनपाल संदीप मंडलिक, मेजर अनिल घरटे, अमोल पवार, देवा देसाई, वरुण माळी, गुलाब बारीस, वनसेवक बाजीराव पवार, उज्जैन चौधरी तसेच वन्यजीव संरक्षण संस्थेचे सलीम पटेल आणि त्यांचे स सहकारी यांनी यामध्ये मोलाची कामगिरी बजावली. त्यांनी जे सी बीच्या मदतीने पिंजरा विहिरीत उतरवला आणि काही मिनिटातच बिबट्या पिंजरामध्ये शिरला. त्यामुळे त्याला सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आले. या यशस्वी बचाव कार्यामुळे बिबट्याचे प्राण वाचले असून वन विभागाच्या कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. एस सी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद. वन विभागाचे कर्मचारी, अधिकारी तसेच वन्यजीव संरक्षण संस्थेच्या टीममुळे आज बिबट्याला जीवदान मिळाले. ह्या मोलाच्या कामगिरीमुळे साक्री तालुक्यामध्ये ह्या टीमचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. काही मिनिटाच्या आतच बिबट्याला जेरबंद केलेल्या ह्या टीमच्या निमित्ताने एका बिबट्याला आज जीवदान मिळाले. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
माझं नाव श्रीराम दिगंबर गांगुर्डे आणि ही जी गोष्ट आहे ही म्हणजे कमीत कमी सात जून पासून माझ्या आढळण्यात येत आहे की या जाग्यावरती वाघांचा प्रवास येतो असा मला तीन वेळा अटका झाला, अनुभव झाला. आणि त्याच जाग्यावरती आज विहिरीत वाघ कोसळला असा म्हणजे मी बाहेर संचार जात असताना मी विहिरीत आवाज आल्यानंतर मी म्हटलं काहीतरी माणूस आहे किंवा काही आहे, शेजार जाण्यामध्ये काही मजा नाही. मी गावात गेलो, सरपंचाकडे गेलो आणि त्याला संघ घेतला आणि दोन चार मुलं घेतले आणि बॅटरीची सोय केली आणि नेमकं आहे तरी काय. तेव्हा आम्ही विहिरीजवळ गेलो, तेव्हा पाहिला तर बिबट्या म्हणून वाघ दिसला त्याच्यात. तेव्हा परत फिरलो आणि काहीतरी दोन चार लोक संख्येने घेतले आणि सरपंच यांनी वन विभागावाल्यांना फोन वगैरे केला आणि त्यांनी तो वाघ आता आणि वाघ पिंजरा सोडला, वाघ पकडला आणि तेव्हा तो वाघ आता किती वाजला किती वाज काढताना किती वाज
घेऊन गेले. नऊ.
साडेनऊच्या दरम्यान मध्ये त्यांनी काढला आणि आता पिंजऱ्यामध्ये अटकून.
नाही घेत, सांगता नाही येत. हो.
तुम्ही फक्त रविवार नका कॉन्टॅक्ट. ठाकरे, ग्रामपंचायत शेवरीपाडा सरपंच. अं, मला अं, गावात बिबट्या विहिरीत पडला असं अं, बातमी गावकऱ्यांनी दिले. गाव मी स्वतः अं, विहिरीजवळ गेलो आणि मी स्वतः प्रत्यक्ष पाहणी केले आणि पाहणी केल्यानंतर हा फॉरेस्ट डिपार्टमेंटचा नंबर होता माझ्याकडे. मी फोन केला डिपार्टमेंटला. ते फॉरेस्ट डिपार्टमेंटने लवकर तजवीज करून आणि ते अं, इथं यंत्रणा लावून दिली त्यांनी. आणि परत त्यांनी पिंजरा मागवला, पिंजरा पिंजरा आणि जेसीबी मागवला आणि खाली विहिरीमध्ये सोडला. विहिरीत सोडून त्यांनी पाच मिनिटात ते अं, बिबट्या त्या पिंजऱ्यामध्ये अटकला आणि ते आता डिपार्टमेंट अं, पिंपळनेरला ते बिबट्या घेऊन गेले.
काय वाटतं या परिसरामध्ये?